नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ज्यांचे KYC बाकी आहे त्यांच्यासाठी शेवटचे 3 दिवस बाकी आहे, जे घरी बसल्या लॅपटॉप किंवा मोबाईलवरून करू शकतात. पोर्टलवर गेल्याच्या नंतर इथं क्लिक करा. यावर गेल्याच्या नंतर आधार कार्ड टाकावं लागेल आणि हा कॅपचा टाकल्याच्या नंतर जो मोबाईल नंबर आधारला लिंक आहे त्यावर मी सहमत आहे केल्याच्या नंतर OTP जाईल आणि तो OTP टाकल्याच्या नंतर जसं आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्यावर OTP आलेला आहे, तो OTP टाकल्याच्या नंतर जे जुनी प्रोसेस आहे सेम, त्यामध्ये एक नवीन ॲड झालेलं आहे की विवाहित अविवाहित महिलांना जर वडील किंवा पती नसतील तर त्यांच्यासाठी काय, तर आपण नॉर्मल विवाहित जर केलं तर अनुक्रमांक 2 प्रमाणे पती हयात आहेत, पतीचे निधन झाले किंवा घटस्फोटित महिला असतील, ज्यांचे पती हयात आहेत त्यांचं नॉर्मली आधार कार्डचं डॉक्युमेंट्स घेऊन आधार नंबर टाकून OTP टाकून आपण प्रोसेस करू शकतो. जसं की इथं दाखवल्याप्रमाणे पतीचं आधार कार्ड टाकायचं आहे आणि कॅपचा टाकून मी सहमत आहे असं केल्याच्या नंतर त्यांचा जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर OTP जाईल. OTP टाकल्याच्या नंतर अशी नॉर्मल एक डिटेल्स येईल, ज्यामध्ये नाव दिसेल तुम्हाला, जात प्रवर्ग सिलेक्ट करायचा आहे आणि कन्सेंट पण सिलेक्ट करायचे की ज्यामध्ये कुठल्याही सरकारी कामाचा ते लाभ घेत नाही आहेत. त्यानंतर सबमिट केल्याच्या नंतर तुमची ReKYC पूर्ण झाली आहे असा मेसेज येईल. परंतु ज्यांचे वडील किंवा आधार कार्ड नाही आहे वडिलांचं किंवा पतीचं, तर त्यांच्यासाठी काय, तर त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटने असं केलेलं आहे की आपल्या जे अंगणवाडी आहे अंगणवाडीमध्ये आपण त्यांचे डिटेल्स भरून अंगणवाडीमध्ये त्याचं आपल्याला 31 डिसेंबरच्या आतमध्ये मृत्यू दाखल्याची सत्यप्रत किंवा मग घटस्फोट प्रमाणपत्राची सत्यप्रत अंगणवाडी सेविकेकडे 31 डिसेंबरच्या आतमध्ये सादर करायची. कागदपत्रे सबमिट केली तरच KYC पूर्ण झाली असे समजले जाईल. जे अविवाहित महिला लाभार्थी आहेत त्यांचं वडिलांचं आधार कार्ड असेल किंवा वडील हयात असेल तर आधार कार्ड देऊन ते OTP टाकून सबमिट करायचं आहे. पण ज्यांचे वडिलांचं निधन झालेलं आहे अशा लाभार्थ्यांसाठी त्यांचं मृत्यूंचा दाखल्याची सत्यप्रत 31 डिसेंबरच्या आतमध्ये सबमिट करायची आहे. पोर्टल लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि thanks for watching.